सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी व शिक्षक यांची माहिती यु-डायस प्रणालीमध्ये अद्ययावत करण्याबाबतचे आदेश झालेले आहे. या यु-डायस प्रणालीमध्ये कोणती माहिती भरायची आहे, पी जी आय निर्देशांक म्हणजे काय, यु-डायस व सरल प्रणाली यातला फरक काय, याबाबतची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. तर शिक्षक मित्रांनो, अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अंतर्गत समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद पुणे यांनी सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी व शिक्षक यांची माहिती अद्ययावत करण्याबाबतचे आदेश दिलेले आहे. आणि ही संपूर्ण माहिती म्हणजे विद्यार्थी, शाळा, शिक्षक यांची संपूर्ण माहिती यु-डायस प्रणालीमध्ये तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अद्ययावत करायची आहे. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. विशेष म्हणजे सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये यु-डायस प्रणाली व सरल प्रणाली यांचे आता एकत्रीकरण होणार आहे. बरेचदा संभ्रम होता की सरलमध्ये माहिती भरायची, युडायसमध्ये भरायची. त्यामुळे या वर्षापासून पंचवीस सव्वीसपासून यु-डायस प्रणाली आणि सरल प्रणाली यांचं एकत्रीकरण होणार आहे. आता सरल प्रणाली आणि यु-डायस प्रणाली यामध्ये नेमका फरक काय? तर सरल प्रणाली म्हणजे महाराष्ट्रातील शाळा, विद्यार्थी, शिक्षक यांची माहिती ऑनलाईन जतन करण्याची प्रणाली. म्हणजे सरल प्रणाली ही महाराष्ट्राकरता आहे आणि यु-डायस प्रणाली ही भारतातील सर्व शाळा, सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक यांची माहिती ऑनलाईन एकत्रीकरण करण्याची प्रणाली. म्हणजे सरल प्रणाली ही महाराष्ट्राकरता होती, आता त्याला यु-डायस केलेला आहे. म्हणजे ही भारताकरता ही तयार केलेली ऑनलाईन माहिती जतन करण्याकरता तयार केलेली ही प्रणाली आहे. त्यामध्ये अकरा अंकी एक युनिक कोड दिला जातो, ज्याला आपण यु-डायस कोड असे म्हणतो. आता या यु-डायस प्रणालीमध्ये तीन प्रकारचा तपशील आपल्याला भरायचा आहे. एक म्हणजे शाळा तपशील, दुसरा विद्यार्थी तपशील आणि तिसरं म्हणजे शिक्षक तपशील. आता आपण एक प्रत्येकाचं थोडंसं शॉर्टमध्ये वर्णन पाहूया.
की शाळा तपशीलमध्ये पहिली माहिती भरायची आहे शाळा मुख्याध्यापकांची. आता बरेचदा मुख्याध्यापक बदलत राहतात, त्यामुळं जे कोणी मुख्याध्यापक आज असेल कार्यरत त्यांचीच माहिती यात भरायची आहे. नाव, मो mobile number, email I D वगैरे. शाळेचा पत्ता लिहायचा आहे. त्याचप्रमाणे जे कोणी माहिती भरत आहे त्यांचं पण नाव त्या ठिकाणी नोंद करायचं आहे. तिसरा भाग आहे शाळेचा अभ्यासक्रम. शाळेमध्ये कोणता अभ्यासक्रम आहे, बोर्डात कोणतं बोर्ड आहे, स्टेट बोर्ड आहे, सी बी एस ई आहे, I C S E आहे. त्याचप्रमाणे कोण्या बोर्डाचं ॲफिलिएशन आहे ते पण नमूद करायचं आहे. पुढला भाग आहे पूर्व प्राथमिक. जर आपल्या शाळेमध्ये बालवाडी, K G one, K G two असेल तर त्याची नोंद घ्यायची आहे. पाचवा मुद्दा आहे शाखा. जर आपल्याकडे अकरावी बारावी म्हणजे कनिष्ठ महाविद्यालय असेल तर शाखा नमूद करायची आहे. आर्ट आहे, कॉमर्स आहे, सायन्स आहे. त्याचप्रमाणे भौतिक सुविधामध्ये आपल्याला शाळेचा स्वच्छतागृह, पिण्याची पाण्याची व्यवस्था, लायब्ररी, रॅम्प, क्रीडांगण, कंपाऊंड, प्रयोगशाळा आदी माहिती त्यामध्ये भरायची आहे. त्यानंतर I T किंवा स्मार्ट क्लासरूम, त्यामध्ये समग्र शिक्षा योजनेतून प्रयोगशाळाची जर निर्मिती आपल्या शाळेमध्ये केले असे केली असेल आणि जर त्याला पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला असेल किंवा ते संगणक बंद पडले असेल, बंद नसेल पडले पण पाच वर्षाचा कालावधी होऊन गेला असेल तर त्यामध्ये प्रयोगशाळा नाही असे नमूद करायचे आहे. शाळेमध्ये इंटरनेट सुविधा आहे किंवा नाही हे सुद्धा नमूद करायचं आहे. आणि नंतरचा भाग आहे पी जी आय निर्देशांक. आता पी जी आय निर्देशांक म्हणजे परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स. म्हणजे हा पी जी आय निर्देशांक म्हणजे शिक्षण मंत्रालयाद्वारे जारी केलेले निर्देशांक आहे, जो राज्यातील शाळांची स्थिती किंवा शिक्षणाची स्थिती दर्शवितो. आणि हा पी जी आय जो आहे हा सत्तर निकषावर आगा आकारी आधारित निर्देशांक आहे, जो शिक्षणाच्या कामगिरीचे वर्णन करतो. असा हा पी जी आय निर्देशांकसुद्धा यावेळेस यु-डायस प्रणालीमध्ये आपल्याला आता भेटणार आहे निर्देशांक. आणि हा याचा उद्देश म्हणजे शिक्षण प्रणालीमधील दोष ओळखणे आणि त्या सुधारण्यासाठी उपाययोजना करणे. याचे निकष आहे शिक्षणाची गुणवत्ता, पायाभूत सुविधा आणि प्रशासकीय व्यवस्था. त्याचप्रमाणे आपण बघूया की आपल्या महाराष्ट्राचा एकोणीस वीसमध्ये जाहीर केलेल्या पी जी आयमध्ये आपल्या महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा जो पी जी आय स्कोअर आहे तो एक हजारपैकी आठशे एकोणसत्तर गुण आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळालेला आहे. म्हणजे आपल्यापेक्षा आपल्या महाराष्ट्र राज्यापेक्षा दोन राज्य आपल्यापेक्षा या पी जी आय निर्देशांकामध्ये आघाडीवर आहे. पुढचा भाग आहे विद्यार्थ्यांचा तपशील. प्रमोशन आहे पहिला भाग. तीस जूनपर्यंत आपल्याला प्रमोशन पूर्ण करायचे होते. त्यानंतर पण तरीही अजून एकशे पंच्याऐंशी म्हणजे अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी जो काही अहवाल आलेला आहे त्या अहवालामध्ये अजूनही एकशे पंच्याऐंशी शाळांची माहिती अद्ययावत झालेली नाही. त्याचप्रमाणे तीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत nursery, K G one, junior K G, senior K G इयत्ता पहिलीची नोंदसुद्धा तीस जुलैपर्यंत घ्यायची होती, घेतली असेल. त्याचप्रमाणे इयत्ता दुसरी ते बारावीपर्यंतचं प्रमोशन जे आहे त्यांचीही माहिती तीस तारखेपर्यंत म्हणजे तीस जुलैपर्यंत भरायची होती. सोबत त्यामध्ये पाठ्यपुस्तक मिळाले नाही मिळाले, पंचवीस टक्के आर टी किती प्रवेश झाला, दिव्यांग कोण्या प्रवे प्रवर्गाचा आहे, शिष्यवृत्ती त्यांना कोण्या प्रवर्गाची मिळते वगैरे वगैरे माहिती भरायची होती. पुढला भाग आहे ड्रॉप बॉक्समधील विद्यार्थी. आता बघा, या ड्रॉप बॉक्समध्ये अकरा सात दोन हजार पंचवीस रोजीच्या अहवालानुसार सत्तावीस लाख एक्क्याण्णव हजार पाचशे एक्केचाळीस विद्यार्थी ड्रॉप बॉक्समध्ये आहे. विचार करा, आणि हे एवढे विद्यार्थी कमी झाल्यामुळं म्हणजे त्यांची नोंद कुठेच नाही, कोण्या शाळेच्या रेकॉर्डला नाही आहे. विचार करा की एवढे विद्यार्थी ड्रॉप बॉक्स असल्यामुळे किती शिक्षक कमी झाले असेल. त्यानंतर पुढला भाग आहे जो महत्त्वाचा आहे, पुनर्प्रवेश. पुनर्प्रवेशाची नोंदणीसुद्धा यावेळेस स्वतंत्रपणे होणार आहे. त्याचप्रमाणे पुढला भाग आहे जास्त वय असलेले विद्यार्थी जर त्या आपल्या शाळेमध्ये चोवीस वर्षापेक्षा जास्त वयाचा विद्यार्थी आढळला तर त्याचा त्याची तपासणी स्वतंत्रपणे होणार आहे. त्याचप्रमाणे जे दिव्यांग विद्यार्थी आहे त्या दिव्यांग विद्यार्थ्यांची एकवीस प्रकारामध्ये नोंद घ्यायची आहे. आधार कार्ड अपडेट करायचं आहे. आता आधार कार्ड अपडेट नसल्यामुळं पाहतो आहे की संच मान्यता जेव्हा मिळते आपल्याला त्यामध्ये जे मुलं ज्या मुलांचं आधार कार्ड अपडेट नसते त्यामुळे त्याचा परिणाम शिक्षकांच्या संख्येवर पडतो आणि म्हणून हे आधार कार्ड अपडे अपडेट करून घ्यायचं काम करायचं आहे. आणि त्याप्रमाणे नवा मुद्दा आहे अपार I D. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शहाऐंशी टक्केच विद्यार्थ्यांचे अपार I D नोंदणीचे काम पूर्ण झाले आहे. म्हणून त्यांनी म्हटलं आहे की जे अपार आय डीचं काम अपूर्ण आहे ते पूर्ण करायचं आहे, पण त्याकरता पालकांचे कन्सेंट, पालकांची संमती घेणं बंधनकारक आहे अपार I D काढण्याकरता. त्यानंतर पुढला भाग आहे शिक्षकांचा तपशील. जे शिक्षक आज कार्यरत आहे त्या शिक्षकांची माहिती त्यामध्ये भरायची आहे. नाव, date of birth, mobile number, email I D, नेमणूक दिनांक, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, जात, शिकवित असलेले विषय आणि त्यांनी केलेलं प्रशिक्षण. त्याचप्रमाणे आधार व्हॅलिडेशन, शिक्षकांचं पण आधार कार्डाचं व्हॅलिडेशन करून घ्यायचं आहे. अजूनही फक्त त्र्याण्णव टक्के शिक्षकांचंच आधार व्हॅलिडेशन यु-डायसमध्ये पूर्ण झालेले आहे. मी सात पर्सेंट अजून बाकी आहे. शिक्षकांचे व्यावसायिक शिक्षण म्हणजे त्या शिक्षकांनी डी एड केलं आहे, बी एड केलं आहे, एम एड केलं आहे, एम फिल केला आहे, एम कॉम केलं असेल, जे काही आहे त्यांचं व्यावसायिक शिक्षण, याचीसुद्धा माहिती या यु-डायस प्रणालीमध्ये भरायची आहे. ही संपूर्ण माहिती भरण्याकरता जे आदेश दिलेले आहे अठरा जुलैला, त्याच्यानुसार जे काही आपले जे काही आपले आता एक संगणक प्रोग्रामर आहे, त्या संगणक प्रोग्रामरचा एक दिवसीय कार्यशाळा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी होणार आहे आणि त्यामध्ये माहिती जी आहे यु-डायसमध्ये कशा प्रकारची अपडेट करायची ही सवि सविस्तर माहिती त्या कार्यशाळेमध्ये होणार आहे. पण एक आपल्याला पुसटशी कल्पना असावी म्हणून आज आपल्यासमोर ऑनलाईन या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.